AWAZ कसमादेचा. चाळीत बसलेल्या मजुरांच्या डोळ्यादेखत 1.5 वर्षाच्या बालकाला बिबट्यानं उचलून नेत ठार मारल्याची घटना शनिवार दिनांक 13 रोजी संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास सिन्नर तालुक्यातील निमगाव देवपूर इथं घडली. या घटनेत गोलू युवराज शिंगाडे, राहणार कुंबाळे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक या बालकाचा मृत्यू झाला. चाळीपासून 200 मीटर अंतरावर सुमारे तासाभराच्या शोधानंतर रात्री 8:30 वाजेच्या सुमारास ऊसाच्या शेतात या बालकाचा मृतदेह आढळून आला. दरम्यान डोळ्यादेखत आपल्या 1.5 वर्षाच्या बालकाला बिबट्यानं उचलून नेऊन ठार केल्यानं आई-वडिलांचा टाहो हृदय पिळवटून टाकत होता. गेल्या 6 दिवसात 3 किलोमीटरच्या अंतरात बिबट्यानं 3 बालकांवर हल्ले केले असून त्यापैकी 2 बालकांचा बळी गेलाय. त्यामुळे खंडागळी, पंचाळे आणि निमगाव देवपूर शिवारात या नरभक्षक बिबट्याची दहशत पसरली आहे. पेठ तालुक्यातील आदिवासी मजुरांची टोळी खंडागळी गावातील शेतकरी अर्जुन संपत कोकाटे यांच्या निमगाव देवपूर शिवारातील नामकाणी या शेतात काम करण्यासाठी आलेली आहे. आई-वडिलांसह 10 मजुरांसोबत 1.5 वर्षाचा गोलू चाळीत बसलेला असताना अचानक आलेल्या बिबट्यानं झडप घालून 1.5 वर्षाच्या गोलूला उचलून नेले. क्षणात हा बिबट्या उसाचा फडात दिसेनासा झाला. त्यानंतर या मजुरांसमवेत स्थानिकांनी सुमारे तासभर शोध घेतल्यानंतर चाळीपासून 200 मीटर अंतरावर उसाच्या शेतात गोलूचा मृतदेह आढळून आला आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. गेल्या रविवारी दिनांक 7 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास खंडागळी निमगाव देवपूर शिवारात शिवसंपत भोस हा 6 वर्षाचा मुलगा बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाला होता. याच दिवशी सायंकाळी 7 वाजता येथून 500 मीटर अंतरावर असलेल्या सारंग गणेश थोरात वयवर्ष 10 या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या घटनेमुळे नरभक्षक बिबट्याची कमालीची दहशत पसरली असून बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाच्या वतीनं या परिसरात तब्बल 7 पिंजरे लावण्यात आले आहेत. 6 दिवसांपासून थर्मल ड्रोनच्या माध्यमातून शोध घेऊन ही बिबट्या पिंजऱ्यात येत नसल्यानं वन विभाग हतबल झालाय. दुसरीकडे बिबट्याचे हल्ले मात्र वाढत असल्यानं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे.